Guys, good morning. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि आजपासून ते तीन दिवसानंतर जे मी ब्लॉग अपलोड करणार आहे तीन चार, ते खूप जास्त मजा येणार आहे तुम्हाला बघताना, कारण की आमची पूर्ण फॅमिली निघाली आहे ट्रिपला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फॅमिली निघाली की आपला एकच लोकेशन असतं, ते म्हणजे देवदर्शन. स- तर आम्ही आता निघालेलो आहोत गणपतीपुळे, मग कोल्हापूर, मग ज्योतिबा, मग भरपूर ठिकाणी आहेत. मग नंतर मग एंडिंगला काहीतरी महाबळेश्वर काहीतरी दोन दिवस स्टे आहेत. तर असे टोटल मिळून सहा सात दिवसाची आमची ट्रिप आहे. तर आम्ही सर्व निघालेलो, साडेचार वाजलेले आहेत. मी उठलो लवकरच, आंघोळ केली, साडेचार वाजता उठलेलो, लवकर आंघोळ वगैरे केली. आता सगळे गेलेत खाली, एक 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 आंघोळी करतायत, तर झोपलेत अजून. तर पूर्ण सगळे रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कोण कोण या ट्रिपमध्ये आहे आणि खूप खूप जास्त मजा येणार आहे. तर सर्वांनी कनेक्ट राहायचं आहे, सर्वांनी ब्लॉग बघायचे आहे आणि याच्या पुढचे पण येतील, त्यासाठी पण एक्सायटेड राहायचं आहे. सो बघूया काय होतं या दिवसात. दीदी जा, बाई बाबा पैसे देतात. कुठे बघू भेटला? बघलास खरोखरचा फोटो येतोय, बघलास? Guys, wow, what a view. यो आलेला आहे. किती वाजता? पाच कंप्लीट पाच वाजता. केपडी तुझा कंप्लीट पाच वाजता मला फोन आलाय. हा सजा यार, सजा यार, सजा यार.
यार.
बाबा बा. आणि तो सोनू नाही तर आमचा slim trim fit zero figure Rocky slim dream. कसा वाटला लवकर बोलून? बघा निघालीत सगळे एक एक करून. आणि असं सकाळ सकाळ वाटलेला का पाच वाजतील, मस्त थंडीचे जरा बरा वाटेल लवकर उठून सगळी. पण एवढा बेकार गरम करते ना, चिलपिलाट. वू.
ते सगळं येतात.
हो, आम्ही दोघे गोणी घातलेल्या आहेत आणि एवढा गरम होतोय ना, बेकार गरम करते बेकार.
की ए हे टाक.
ही अशी तुम्ही पिंकूला फर्स्ट टाइम बघता का? वाव, केपीडी केपीडी, what is this?
ओहो.
भारी वाटते खरंच. किती किलोची आहे? किती किलोची गोण आहे रे ही? आमच्या पाचशे पाचशे. हा, style by K P T. A style by K P T. चला गोणी उचला.
बॅगावरती.
वो
आईला आमचे टेन्शन आलंय का बॅगा आमच्या कशा जातील बसमध्ये.
सध्या किती दिवस चाललो वाटते तुला?
मला वाटतं तीस पस्तीस दिवस चाललो.
मग तू ये आमच्या कधीतरी जॉईन मधीनच.
हा ना, एवढ्या बॅगा एवढ्या कोंबून कोंबून ते पण घेतलं ना, तरी पण काही ना काही कोणचं ना कोणचं काहीतरी कमी हायच यार.
आता माझ्या बॅगेन अर्धे बायकांच्या साऱ्या पायलचे कपडे मम्मीच्या.
मम्मी बोलते मी ब्लँकेट नाही घेतली.
ये हो स्वेटर टाका.
ब्लँकेट
महाबळेश्वरला मे बी थंडी असेल.
काही नाही आहे.
वाईट.
पाऊस पडल पाऊस.
गाईज नशीब आयात चाललो, नशीब इथंच चाललो काय. आणि कालचा जो ब्लॉग केला असता ना, काल एवढी सगळ्यांची चिडाचिड होती ना एकमेकांच्यावर, नुसती रोस्टिंग
अरे उलट पॅकिंग करताना उलट करायला पाहिजे होता.
बेकार होता. अरे मलाच रडायला येत होता, मी काय ब्लॉग बनवू बेकार. आमची मम्मी एवढी कांचूबाई एवढी भडकलेली ना बेकार. आणि मेन ही गोष्ट काही खाऊचं आहे हे आम्हाला ठेवायचं आतमध्ये सगळा जाम बेकार बेकार सगळं घेतलंय.
घामवलीस तर ती
माहितीये ओरिजिनल हे आलाय शाईन ग्लो नाही घाम.
ग्लो घाम. यो बाई यो कसला भारी आहे कॅमेरा. दाखव ती दाखव.
खरंच भारी आहे र.
हे बघ आता हे बाबूचा काढू.
ऊ
सी अरे कॅपडी मामा इकडे.
लावू
सतीश मामा तुझ्यासाठी बाहेर बोलावलंय.
बारकी टाकते.
माझा आहे माझा.
भारी र. इथं जरासा फोटोशूट चाललेला आहे. कॅमेरा दाखवा रे.
हे बघा
आणि रिअल कॅमेरा आहे ते साईस मिरांचे.
हिचा फोटो, हिचा बदकाचा.
आणि सेम बदक दिसत खरंच. बदक दिसतंय कुठे? खरं बदक दिसतंय.
हे बघ.
गप न.
अय हा बघ.
वाव.
इकडं
आम्हाला सगळ्यांना सजेस्ट वाईट वाटते र तू नाही तर.
असू दे, आपण जाऊ.
फार्म हाऊस पाचशे रुपयात नाही, याचे हऱ्याचे दीडशे रुपयात जाऊ फार्म हाऊसला.
दीडशे रुपये कंच आहे बघू ना, मजा करा.
गाईज ह्यो जागा नाही होईल सजा सांगलेला चार सीट रिकामे राहतील, आता जागा नाही.
असू दे थोडासा होईल होईल, जरासं ऍडजस्टमेंट करा. आपली सगळी माणसं
जाईस पर्यंत जाऊ नकोस.
आहे, मी आईतच
हा आणि भांडणं आलं तर कॉल करेल.
शंभर टक्के.
होतील मग असं का माहिती मला सकाळी स्वप्न आलं तर सकाळचं स्वप्न खरं होतं.
बाय बाय गाईज. भांडणं यार नका भांडणं बिंडणं करू, तुम्हाला यावं लगेच मला.
हो आणि बेकार मारामारी यावाच आहे म्हणून आम्ही भांडणं करत.
गाईज
गाईज डीएम फॉर रिश्ता. आता आमचा सजय चिकना झालाय पहिल्यापेक्षा पण ना सजय. हा
जा.
ग खंडू खंडू नुसता कावरा बावरा झालाय काय गाईज. खंडू आमचा लय कावरा बावरा झालाय काय की त्याला यावंच आहे, त्याला साठी सगळी चालली तर आता माझा काय होईल, नुसता कावरा. आणि त्याचे कोणतरी मारलाय पाटणीवर, तर त्याचे अजून दुखतंय.
व्हिडिओ काढ.
उद्या माझे गाण्याचा मुंबईच्या बाहेरचा ट्वेंटी मिलियन होणार आहे, तर उद्या मला केक पाहिजे. नाही, पैसे दे पैसे. आणि अय, अय. अय, तुम्हाला सगळ्यांना लाज वाटायला पाहिजे, बाहेरची लोक मला केक घेऊन येतात, माझा सन्मान झाला म्हणून. अभिमान नको, केक पाहिजे. केक पाहिजे मला, केक पाहिजे मला.
पायलला मी शांत केली, ती चार टायमाचा नाश्ता देत होती, पण तिला बोललो दोन टायमाचा.
दोन टायमाचा केक पाहिजे मला.
नाश्त्याची साखर
कुत्री तरी बरी. पायल कुत्र्यासारखं गरम करते, पक्का फेमस झालाय.
बॅटरी संपली, स्वतः जागेवर बसा.
अय, वीस मिलियन झाला, जरा टाळ्या तरी वाजवा.
नाश्ता केल्यावर
ए बाबूला देते बाय, बाबूला दे.
अरे बाय तू बस.
बिचारी पायल कधीशी रे आई.
ए, मी काय म्हणतोय? ए दुष्टू, मी काय म्हणते, आपण नाही नाही नाही
पूजा शांती हो पूजा.
ओय, ओय, मी चांगलं सांगते, म्हणजे आपण अर्पण करतोय आपल्यातच ठेवा र, लोकांपर्यंत नको र.
जाईल जाईल. आपली पायलचा, माझ्या बहिणीचा, तुझ्या बहिणीचा, तुमच्या पोरीचा, तुमच्या सालीचा,
साली.
साली साली मेवणी, मेवणीचा, आपली सगळ्या बहिणीचा, मुंबईची बाय वीस मिलियन. ये खाऊची गोष्ट नाही गाईज, वरती हात करून टाळ्या वाजवा. नाश्ता झाल्यावर सगळे आपापल्या जागेवर शांतपणे बसवायचं. आपापल्या जागेवरच फक्त मी मी एवढं काम करते, तुम्ही माझी कॉन्ट्रॅक्ट नाही घ्यायला पाहिजे. गाडीवाल्याला बेल्ट पाहिजे होती या बाजूला.
ओ, एक नंबर. ओय ओय, ती घरा बघ केपीटी, केपीटी घरा बघ.
अरे नकवा बोटीनं फिरवाल का, नकवा बोटीनं फिरवाल का, फिरवाना. चला ना, चला ना, चला ना, चला ना, चला ना.
रॉकी चला ना.
रॉकी मेरा नाम, रॉकी मेरा नाम, रॉकी मेरा नाम.
या, या.
दुश्मना को सलाम. उठा उठा
आरामात झोपला.
सूर्य नारायणा
सिंगर.
झोपला बरं तर बघ, झोपलाय बघ असा.
डोला रे डोला रे डोला रे डोला. का रे सगळं असं नीला नीला झालाय? वातावरण लय भारी वाटतंय ना पण.
ते खिडक्यांचा कलर आहे.
काहीच आम्ही इथं थांबलेलो आहोत कुठेतरी रायगड रायगडमध्ये रायगडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं नाश्त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. आणि अर्धा तास झाला तरी यांचं अजून डिस्कशन चालू आहे का खायचा काय नाही. हे बघा. खाऊन घेते मस्तपैकी आणि मग नंतर निघतो. अजून कोण झोपलेलं नाही एवढे सकाळी लवकर उठून पण अजून कोण झोपलेलं नाही.
Because of me. सांग, खरं सांग, खरं सांग.
Because of all of us.
Talk in English.
करे आम्ही ना इथं थांबलेलो आहोत. एक नंबर व्ह्यू झालाय, एक नंबर भारी वाटतंय. भाऊ
चला.
अरे मी तुम्हाला जायसाठी हे बघ काटेरी रस्ता.
ओ
पाल मावशी काटा
वाव, कुठे आहेत? मी शूज घातलं.
काटा तिथं बघ.
वाव, एक नंबर. अशा प्रकारे इथे जेवायला बसलो, ते पण व्हेज.
मावशीच्या हाताने आहे.
गाईस, तर पोचलेलो होतो आम्ही आणि इथे आम्ही स्टे करणार आहोत स्वप्नपूर्ती. मस्त आहे ते घर, बघ ना किती भारी आहेत, सगळी लाल लाल. आणि इथं स्टे करणार आहोत. पटापट रेडी होऊन आम्ही निघतो दर्शनाला. आता बघूया पटापट होतील ना तयाऱ्या बायकांच्या.
करायलाच लागतो
कंटाळलीस? हात एक दुखतोय ना.
असं नाच.
आम्ही ना ते सगळं नाही दाखवणार आहोत बसमधला, कारण की कॉपीराईटची शक्यता आहे. आणि म्हणजे मेंटल सारखा येरा पण केलाय आम्ही, पण ते आम्ही नाही दाखवू शकत, कॉपीराईट आहे ना त्याच्यामुळं. लाईव्ह लाईव्ह येऊ, लाईव्ह लाईव्ह म्यूट करून.
म्यूट करून एक नाही पब्लिक साठी पण एक व्हिडिओ म्यूट करून
हा एक व्हिडिओ तुम्हाला म्यूट करून दाखवते. गाईस, तर आम्ही सगळी रेडी झालेलो आहोत. सगळ्या बायका बी या अशा साऱ्या लावलेल्या आहेत, येल्लो येल्लो. आणि सगळ्या खरं सांगायचं कॅटरेसवाल्या दिसतात.
ये दे.
नाही नाही चांगलं दिसत. आणि इथं रॉकी रेडी झालेला आहे.
रेडी नाही अजून, पावडर बाकी आहे.
हा, म्हणून काला दिसतोय. तू पण रेडी नाही अजून?
ए अरे दे, अरे पावडर दे.
झालाय ना. आणि बाकी सगळ्या बायकांना तिथं सगळ्या येल्लो येल्लो झाल्या. मी तुम्हाला दाखवते कशा दिसतात, सगळ्या भारी दिसतात, एक नंबर. तर बघा कशा दिसतात सगळ्या, असं वाटतं जेजुरीला आल्या. बाबा बाबा बाबा, हे चला रे.
दिले ना टाइम. राधेकृष्ण कॅटर्स का?
ए भाऊ काय बोलतो सांग पहिलं भाऊ, तुझ्या इथं काय लागलंय ना भाऊ? नाही इथं इथं नाका. येस, चला गाईज, अशा प्रकारे निघालेलो आहोत. सगळ्या बघा कशा दिसतात, येल्लो येल्लो आणि इथं व्हाईट व्हाईट.
सुंदर्या
आणि मग मला वाटलं काय यान जावायचं आहे एसी मध्ये, पण नाही, चालत जावायचं आहे.
पायल किती लांब आहे, अंचा येत आहे.
चालत कुठे आहे?
अरे ये घराच्या माग.
लांब आहे. रॉकी, मला माहिती आहे, मी आलेलो आहे.
हा माहिती आहे ते आली.
हा मला माहिती आहे कुठून जावायचंय, मला माहिती आहे चांगलाच.
कसा कसा पायल पायल कसा पायल कसा?
कधी चालायचं आहे बघ यांचा या काय डिचकडे. चला जाऊया, निघूया.
सांग सगळी ओळखतान का नाही?
वलकन वलकताय मला.
ग
हा मला माहिती आहे, मी आलेलो आहे तेव्हा पण मला लय हैराण.
ओहो, आता काय झाला?
गाईस, आम्ही होता होता राहिला डेंजर. दोन गाड्या अशा डायरेक्ट आदलल्या तेवढ्या केपटीने आमच्या बंद केला. रात्री खेळ चाले बाबा
चाले बाबा,
करत का शूट इथं रात्री.
येऊ रात्रीचे.
भारी दिसतस.
Thank you. तशी मी आहेच.
सुंदर. आज वाटत.
नीट चालू दे.
हम्म.
आज वाटतं काय?
आतमध्ये तू फील कर, तू खुश असतस तेव्हा सुंदर दिसतस ना.
हा आज हा मी खुश असलो का मी सुंदर दिसते.
अजून सुंदर.
हा काय रे, बसवाल्यांनी सोडली असती तर काय बिघडला असता, दमलो हल्ली. म्हणजे इथं अं, असं ऊन नाही आहे, वारं आहे, थंड वारं आहे आणि असं ढगाळ वातावरण आहे, तरी पण गरम होतंय.
हम्म.
नशीब ती बस तरी एसी आहे, नाही तर मग वाटच लागली असती. चला आता बघूया दर्शन कसं होतंय. देवा प्लीज दर्शन चांगलं होते बस. हा अच्छा
तिला कुठे आहेत स्टोरी बघून.
गाईज, आता आम्ही इथं आलेलो आहोत आणि इथंच आम्ही आता मला जुन्या गोष्टी आठवतात. आमची विनायक मालीची शूट, माझी बायको सिरीजची इथं शूट झालेली आणि सगळ्या जुन्या गोष्टी आठवल्या. बघूया आता दर्शन घेऊया फटाफट. Let's go. माझ्या विश डेंजर असतात, डेंजर. चौ तुझी विश. गणपती बाप्पा
मोरया.
पाया पडायचा उंदीर महाराजांचे. तेच आहेत सगळं करता करवता काय.
काय करशील? ते उत्सव पुरा परत येणार.
परत येणार आहे.
सनसेट वर भारी आता.
अय गेली कुठं पण? आत्ता येत होती ना,
<coughs>
गेली कुठं लगेच?
काय माहिती.
आत्ता होती ना. फोन कुठून हाक मारतय? हा दिसली सोनू.
ओके. भारी वाटते बघ ना.
भारी, एक नंबर, एक नंबर वाटत, एक नंबर, एक नंबर. काही आलो, खूप खूप भारी दर्शन झाला. आतमध्ये अलाउड नाही म्हणून मला दाखवता नाही आला, बट जाम भारी, म्हणजे मस्त वाटला. मंदिरात आम्ही थोडा भरपूर वेळ बसलो आणि असं मन भरून दर्शन घेतला. आणि आता निघायचा टाइम आलाय, सर्व अगोदर पण पुढे गेलेत. आम्ही इथे थोडेफार फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही पण इथं निघतोय. आता इथंच आपला इथं गणपतीपुळ्यालाच स्टे आहे आणि अजून थोडा वेळ आपला ब्लॉग असेल, कारण की तिथं जाऊन आपल्याला अजून मजा करायची आहे. सगळं काढून आपलं नॉर्मल ड्रेसिंगमध्ये जाम मजा येणार आहे. तर थांबा, अजून बघत राहा ब्लॉग आणि भेटूया आता. करते साऊताई आणि साऊताईला सांगते मी इकडचा व्ह्यू दाखवायला. खूप भारी झालाय, पाऊस पण पडतोय. साऊ
हो, समुद्र दाखव, किनारा दाखव.
पायल.
समुद्र किनारा घेतला तो भारी वाटते.
घेतला घेतला घेतला, भारी आहे ना?
चल केपीटी. हा.
साडीवर
चल
या डुबकी मारायला.
जरासं जरासं पुढं, जरासं पुढं, जरासं पुढं जाऊ दे.
ठीक आहे. हो, कसला भारी वाटतंय बघ ना.
किती आपल्या जवळ येतच नाही. आणि आणि हे पाणी बघा, आणि या आणि या वारा बघा, आणि या वारा बघा. गाईज, म्हणजे आम्ही इथं उभे आहोत मगापासून, आता डोप्यापर्यंत पाणी होतं आणि जसे आम्ही आता उभे राहिलोत ना तसं तर पाणी आमच्या क- पर्यंत पोहोचत पण नाही. म्हणजे आमचे नशीब बघा. आला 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 आला, बोललो ना आला.
आला आला आला.
यो मगापासून पाणी उडवतोय र. आणि या वारा बघा, आणि या वारा बघा. सगळे समुद्र सगळा. चला जायचा.
चल.
ए, बरोबर आहे का एकदा बघा र. आला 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 पकोडा. थांब, पहिलं माझ्या भावाचा मला.
पकोडे फ्रॉम पायल पाटील. पायल पाटील निघालेले आहेत.
एवढ्या स्पेशल उठली की इथं फवारा केला. अरे सॉरी.
एक नंबर.
किती भेटला अजून?
ओय, तिकडं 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 तिकडं.
पुढं वा, पुढं पुढं.
पायल.
उलट असं दाखवून दे का पायल पाटील नाही आपल्या उभं.
ओ, तुम्ही सगळं माझ्या हातात ठोकून दिला हो.
पनीर मसाला, दाल फ्राय, दाल तडका.
चला इथं बघ.
छत्री कुठे
आणि एक हा ही बघ, ही वाली कॅन्डी. हा ठीक आहे. खुश
खुश, खूप खुश, खूपच.
दुष्टू पाठी फिर ना, तू खूप क्यूट दिसते. ओ
छत्री कुठे आहे? ठीक आहे मग तो काय रेनकोट घातला का तुला? छत्री आहे ती.
Thank you ice cream साठी. Thank you. हे काय, हे काय असं जो तुटला. चला ना. हा, एवढे वर्ष चेंज झाला ना सगळा.
मला वाटलं सगळं एकदम.